नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी अनुराग, तुम्ही बघत आहात Udyog Marathi YouTube चॅनल. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावातली मतदान यादी जर बघायची असेल तर ती कशी बघायची हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिले गुगलवर जाऊन तुम्ही वोटर लिस्ट हे असं सर्च करून घ्या. वोटर लिस्ट सर्च केल्यानंतर तुम्ही ते बघू शकताच. पहिल्यांदा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची वेबसाईट आलेली आहे. इलेक्ट्रोल रोलवर ऑप्शनवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. तिथे तुमची जी स्टेट आहे सगळ्यात पहिले ते स्टेट निवडून घ्या. आपली महाराष्ट्र ते निवडून घेतो. त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडा, जे पण काही तुमचं डिस्ट्रिक्ट असेल. असेंब्ली कॉन्स्टिट्यूशन म्हणजे तुम्ही कुठे मतदान करतात, तुमच्या भागामध्ये कोणता विभाग आहे त्या ठिकाणी तुम्ही मतदान करतात तो विभाग निवडा. विभाग निवडल्यानंतर तुमची जी लँग्वेज आहे, इंग्लिश आहे की मराठी, तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये ही पी डी एफ पाहिजे, तर ही मराठी सिलेक्ट करून घेतो मी. त्याच्यानंतर तिथे खाली दिलेला कॅप्चा तुम्हाला जसा आहे तसा तुम्ही टाकून घ्या. सर्च केल्यानंतर इथे ज्या पण तुमचा भाग आहे त्याच्या तिथले सगळ्या मतदान आणि तिथल्या गावांची यादी तुम्ही इथे चेक करू शकता. इथे इलेक्शन कमिशन रोल दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे चोवीसमध्ये कोणकोणत्या कोणकोणत्या गावातले कोणकोणत्या माणसाच्या याद्या आहे त्या सर्व तुम्ही चेक करू शकतात. तर इथे डाउनलोड या ऑप्शनवर जर तुम्ही क्लिक केलं मित्रांनो, शकता मित्रांनो तुमची जी फाईल आहे ती डाउनलोड झालेली आहे. या ठिकाणी तुमच्या गावामधील किती मतदान मतदान करणारे व्यक्ती आहे, त्यांचे सर्व नावे, त्यांचे सर्व डिटेल्स इथे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.